सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे युवा अध्यक्ष सन्माननीय दळवी साहेबांना विनंती करतोय, या ठिकाणी आम्हाला उपकृत करावे.
श्रीदेवी माऊली बारा पंचायतन चरणी नतमस्तक होऊन आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान खासदार आदरणीय नारायणराव राणेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सलग चौथ्या वर्षी माझे मित्र सन्मान्य प्रितेश राऊळ, त्यांचे मित्रमंडळ, या गावातील सर्व दशावतार कलाप्रेमी अण्णा गडेकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून सलग चौथ्या वर्षी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या दशावतार महोत्सवाच्या आजच्या शेवटच्या दिवशी व्यासपीठावरील कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असणारे या गावचे प्रथम नागरिक माझे सहकारी सन्माननीय रामसिंग राणे, या गावचे सुपुत्र माझे सहकारी आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती सन्माननीय प्रितेश राऊळ, आमचे मार्गदर्शक सन्माननीय वसंतजी तांडेल, सन्माननीय प्रभाकरजी राऊळ, सन्माननीय प्रकाशजी कामत, सन्माननीय दशावतार कलाकार तोरसकरजी, सन्माननीय बाबा राऊळ, सन्माननीय पाटील पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष मेस्त्री आणि दशावतार कलाकार ओमप्रकाश चव्हाण, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच माझे सहकारी आयोजक, आपण उपस्थित असणारे सर्व रसिक, सर्व कलाकार, सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो की आपण खरं म्हणजे आज या दशावतार त्या ठिकाणी सादर होत असताना मध्येच थांबून या सगळ्या उपक्रमासाठी सुद्धा आपण सगळेजण इतका वेळ शांतपणे सगळं ऐकून घेतात, सहन करतात. खरं म्हणजे या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे, कारण दरवर्षी आदरणीय राणेसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रितेश राऊळ आणि माझे सगळे सहकारी या ठिकाणी दशावतार महोत्सवाचं आयोजन करतात. खरं म्हणजे या परशुरामाच्या भूमीची दशावतार कला ही ओळख आहे आणि शेकडो वर्षापासून चालत आलेली ही परंपरा, संस्कृती ही आपल्याला या पिढीकडून पुढच्या पिढीकडे देण्याची जबाबदारी खरं म्हणजे आपली आहे. आणि ती पुढच्या पिढीकडे देत असताना त्या संस्कृतीमधची जोपासना करणं, त्याची उपासना करणं आणि त्याच्याचबरोबर ती फुलून त्याची जोपासना करून ती मोठी करून त्या ठिकाणी आपल्याला पुढच्या पिढीकडे देणे ही खरं म्हणजे आपली जबाबदारी आहे. कारण आपल्या पूर्वीच्या अनेक मंडळींनी, अनेक कलाकारांनी आपल्या आयुष्यभर या सगळ्या कलेची जोपासना केली, आपलं पूर्ण आयुष्य त्याच्यासाठी वाहिलं, अर्पण केलं आणि त्यामुळेच आपण खऱ्या अर्थाने आज शेकडो वर्षानंतर सुद्धा ही कला, ही संस्कृती आपण आज पाहतो आहोत. आणि आपल्याला सांगू इच्छितो की या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात ही जपलेली संस्कृती आज देशाच्या कानाकोपऱ्यात पोचते आहे. खरं म्हणजे या पुढच्या काळामध्ये आपल्याला ती ग्लोबल करायची आहे. ग्लोबल याचा अर्थ की आपल्याला ही जगाच्या कानाकोपऱ्यात न्यायची आहे आणि ही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये नेण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला वेगवेगळ्या माध्यमांचा वापर करावा लागेल. आणि विद्यमान पालकमंत्री नितेशजींच्या माध्यमातून, विविध टेक्नॉलॉजींच्या माध्यमातून आपण ही कला नजीकच्या काळामध्ये निश्चितपणे जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. आणि या जिल्ह्यातले शेकडो कलावंत की ज्यांनी पूर्ण आपल्या आयुष्यामध्ये या कलेची उपासना केली, सेवा केली आणि त्याच्यातनं ही कला जोपासण्याचा ते प्रयत्न करतायत. खऱ्या अर्थाने त्यांनासुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी अशाच प्रकारचं काम सातत्याने चालू ठेवावं आणि अशा प्रकारच्या महोत्सवांच्या माध्यमातून त्यांच्या कलेला अधिकची उभारी या निमित्ताने मिळते, त्यांची कला अधिकाधिक ग्लोबल होते, अधिकाधिक लोकांपर्यंत जाते आणि ती जाण्यासाठी अशा प्रकारच्या महोत्सवांची खऱ्या अर्थाने आवश्यकता आहे. आपली संस्कृती असेल, वेगवेगळे क्रीडा प्रकार असतील, आपले वर्षभर चालणारे सण असतील, सणांची संस्कृती असतील, आपली खाद्य संस्कृती असेल, या आपल्या कोकणातल्या अनेक गोष्टी अशा आहेत की ज्याचा जगामध्ये सन्मान केला जातो, जगामध्ये त्याच्यासाठी लोक आपल्याकडे येतात, जगाच्या कानाकोपऱ्यातनं लोक आपल्याकडे येतात आणि आपल्याला माहीत नसतं की आपल्या या संस्कृतीला एवढं मोठं महत्त्व आहे. अनेक आपल्या मंदिरांमधली परंपरागत कार्यपद्धती असेल, आपली गावची ठेवण असेल, आपली संस्कृती असेल, या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थाने आपण जपल्या पाहिजेत. जग बदलत आहे, जग वेगवेगळ्या माध्यमांच्या माध्यमातून जवळ येत आहे, परंतु हे सगळं जरी जवळ येत असलं तरी शेवटी आपली संस्कृती आपणच जोपासली पाहिजे आणि ती अशा प्रकारच्या वेगवेगळ्या महोत्सवांच्या माध्यमातून निश्चितपणे जोपासली जाते. आणि म्हणून या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी जे प्रामाणिकपणे हे काम करतायत या कार्यकर्त्यांना पाठबळ देण्यासाठी, खऱ्या अर्थाने शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि म्हणून या निमित्ताने प्रितेश राऊळ, अण्णा गडेकर, रामसिंग राणे आणि यांचे सर्वच सहकारी यांना मी मनापासून शुभेच्छा देतो की यापुढे सुद्धा अशा प्रकारचं कार्य निरंतरपणे चालू ठेवा, यासाठी लागणारं सर्वतोपरी सहकार्य निश्चितपणे आम्ही सर्वजण करू.
आदरणीय राणेसाहेबांनी या जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन गेले. खरं म्हणजे एक व्यक्ती जो वेगवेगळ्या 5 सभागृहांमध्ये निवडून गेला, असं देशामध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मोजके काही नेतृत्व असतील, म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्या एवढी देशाच्या इतिहासातली नेतृत्व असतील की जे मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडणूक निवडून जिंकून गेले, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडणूक जिंकून गेलेत, महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये निवडणूक जिंकून निवडून गेलेत, राज्यसभेवर देशाच्या निवडून गेलेत आणि सर्वोच्च सभागृह अशा लोकसभेमध्ये सुद्धा गेल्या वर्षी आपण सर्वांच्या आशीर्वादाने ते या ठिकाणी निवडणूक जिंकून जिंकून गेले. आणि हे प्रेम या सिंधुदुर्गवासियांनी सातत्यानं त्यांना दिलं आणि ते प्रेम जे दिलंय, ज्याच्यातनं त्यांनी नेतृत्व केलं, त्या नेतृत्वाच्या माध्यमातून त्यांनी या तिन्ही सभागृहांमध्ये तिन्ही स्तरांवर मंत्रिपद, त्या ठिकाणी BST chairman, मुख्यमंत्रीपद, विरोधी पक्षनेतेपद आणि केंद्रीय मंत्रीपद यासारखी अनेक पदं भूषवली. आणि हे प्रत्येक पद भूषवत असताना त्या ठिकाणी आपला सिंधुदुर्ग, आपला कोकण आणि आपला कोकण विकसित होत असताना त्या ठिकाणी जास्तीत जास्त रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे, त्या ठिकाणी प्रत्येक नागरिकाच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे, सिंधुदुर्गवासियांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, त्यांचा आर्थिक स्तर उंचावला पाहिजे, याच्यासाठी विविध उपक्रम त्यांनी सातत्याने राबवले. आणि निश्चितपणे या सगळ्याच्या माध्यमातून मी देवी माऊलीच्या चरणी त्यांना प्रार्थना करेन की त्यांना या पुढच्या काळामध्ये निरोगी अशा प्रकारचं आयुष्य, आरोग्य आणि दीर्घ आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांची सेवा त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी सातत्याने करत राहू अशी या निमित्ताने ग्वाही देतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दळवी साहेब.